यंदा गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान नवरात्री असणार आहे. अश्विन शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना करून नवरात्रीची सुरुवात होते आणि अश्विन शुक्ल दशमीला घट विसर्जन करून दसरा सणाने नवरात्रीची सांगता होते. या व्हिडिओत आपण नवरात्रीच्या नऊ ते दहा दिवसांच्या काळात काय करावं, काय करू नये याबद्दलची माहिती पाहूया, जेणेकरून व्रत करताना, पूजा करताना तुमच्याकडून कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाही, तुम्हाला व्रताचं पूर्ण फळ मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. यंदा नवरात्रोत्सव दहा दिवसांचा आहे. नवरात्रीच्या प्रथम दिनी आपल्याला घटस्थापना करावी लागते. यंदा तारखेप्रमाणे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला गुरुवारच्या दिवशी आपल्या कुळाच्या रीतीनुसार घटस्थापना करावी, जी तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तापासून सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या आत दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेत करू शकता. खास असा शुभमुहूर्त यासाठी पाहण्याची अजिबात आवश्यकता नसते. पण एक गोष्ट ही पाळायची, घटस्थापना म्हणजे एक प्रकारची शुभ सुरुवात असल्यामुळे सूर्य आपल्याला दिसतो त्या काळामध्ये किंवा देवपूजेसाठी महत्त्वाची मानली जाणारी ब्रह्ममुहूर्ताची वेळ यासाठी अतिशय योग्य आहे. सूर्यास्तानंतर तुम्ही जर घटस्थापना केली तर तुम्ही केलेल्या पूजेचा किंवा तुम्ही जे नवरात्रीचं व्रत करणार आहात त्याचा कोणताही उपयोग होणार नाही. त्यामुळे दिवसभरात तुम्हाला काय घटस्थापना करायची आहे ती अवश्य करून घ्या. घटस्थापनेमध्ये देवघरातल्या सर्व देवांची लाल रंगाच्या आसनावर किंवा विड्याच्या पानांवर स्नान घालून स्थापना करावी. घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत देव हे घटी बसलेले असतात, त्यामुळे दसरा येईपर्यंत देवघरातल्या कोणत्याही देवांना अजिबात स्नान घालू नये किंवा देवांची जागा देखील बदलू नये. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे घटस्थापनेच्या पूजा मांडणीमध्ये मंगल कलशाची स्थापना करणं खूप आवश्यक आहे. बरेच जण फक्त मातीचा घटच मांडतात, पण ही चूक अजिबात करू नका. मंगल कलशाच्या स्थापनेशिवाय घटस्थापनेची पूजा अपूर्ण आहे. तुम्हाला पूजेचं कोणतंही फळ तुम्ही जर मंगल कलश स्थापन केला नाही तर मिळणार नाही. त्यामुळे देवीच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला म्हणजे कोणत्याही एका बाजूला तुम्ही मंगल कलशाची स्थापना करा. त्याचबरोबर मातीचा घट देखील वेगळा मांडा. मातीच्या घटाखाली आपण मातीमध्ये धान्य पेरून ठेवत असतो आणि मातीच्या घटामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षता आणि घटाच्या मुखाशी आपण रक्षासूत्र किंवा कलावा बांधत असतो. तर ही गोष्टसुद्धा अवश्य करा. आणि मातीच्या त्या घटामध्ये त्या पाण्यात तुम्ही विड्याची पाच पानं लावायला अजिबात विसरू नका. घटस्थापनेमध्ये आपण घटाच्या खाली जी माती ठेवून त्यामध्ये धान्य पेरतो तर याला वेदिका असं म्हणतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवीच्या नावाने आपण नऊ ते दहा दिवस अखंड ज्योतसुद्धा प्रज्वलित करावी. त्यासाठी एका मोठ्या खोलगट दिव्याची निवड करा. अगदीच लहान दिवा घेऊ नका की ज्यामध्ये अगदीच थोडंसं तेल बसतं. पुरेपूर तेल बसलं पाहिजे आणि मोठी वात घालता आली पाहिजे अशा पद्धतीचा कोणताही एक दिवा तुम्ही घेऊ शकता. अखंड दिवा कसा लावावा याबद्दलचा आपला व्हिडिओ तुम्ही त्यासाठी नक्की पहा.
यानंतरचा पुढचा महत्त्वाचा नियम, घटस्थापनेमध्ये मांडलेल्या मातीच्या घटामध्ये दररोज पाणी ओतण्याची चूक अजिबात करू नका. घट नक्की किती पाझरतो तो अंदाज घेऊन आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी तुम्ही घटामध्ये ओतू शकता, जेणेकरून तुमची पूजा खराब होणार नाही, अस्ताव्यस्त होणार नाही किंवा तुमच्या घटाला बुरशीसुद्धा येणार नाही. जास्त पाणी झाल्यास खालची माती देखील पचपचीत होते आणि संपूर्ण पूजेवर त्याचा परिणाम होतो, त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. घटाला माळसुद्धा दररोज घातली नाही तरी पण चालेल. समजा उदाहरणासाठी तुम्ही पहिल्या दिवशी घटाला माळ घातली तर दुसऱ्या दिवशी घालायची नाही, तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवसाची राहिलेली माळ आणि तिसऱ्या दिवसाची माळ अशा पद्धतीने दोन माळी तुम्ही घटाला अर्पण करू शकतात. त्यानंतर चौथ्या दिवशी घटाला माळ घालायची नाही, पाचव्या दिवशी चौथ्या दिवसाची राहिलेली माळ आणि पाचव्या दिवसाची माळ अशा पद्धतीने दोन माळी घालायच्या आणि पुढच्या नऊ ते दहा दिवसांसाठी सुद्धा तुम्ही असंच करायचं आहे. त्याचबरोबर देवीला तुम्हाला दररोज फुलं वाहायची असतील तर दररोज वाहू शकता, मात्र देवीला स्पर्श करू नका. त्याचबरोबर देवीला हळदी कुंकू वाहताना देखील ते दुरून वाहा किंवा नाही वाहिलं तरी पण चालेल. पहिल्या दिवशी तुम्ही देवीवर कुंकुमार्चन करू शकता, देवीला हळदी कुंकू वाहू शकता. त्यानंतर दररोज फक्त देवीला मनोभावे नमस्कार करायचा, घटामध्ये पाणी ओतायचं, माळ घालायची आणि त्यानंतर दसऱ्याला जेव्हा तुम्ही देवीला स्नान घालाल तेव्हा देवीला तुम्ही कुंकू अर्पण करू शकता आणि देवीला स्पर्शसुद्धा करू शकता. देवीला किंवा घटाला कोणत्या माळी घालाव्या हा प्रश्न बऱ्याच जणांनी विचारलेला आहे. बघा, असा कोणताही नियम कुठेच दिलेला नाहीये, म्हणजे असं कोणतंही शास्त्र नाहीये. ऋतुमानानुसार आपल्याला जी फुलं किंवा जी पानं उपलब्ध होतात तर त्यांचा वापर करून आपण देवीला तसेच घटाला माळा किंवा फुलं अर्पण करू शकतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मनोभावे देवीची सेवा करू शकता. त्याचबरोबर अखंड दिवा विझणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. काजळी येत असेल तर ती वेळोवेळी चिमट्याच्या मदतीने काढून टाका. दिव्याला हवा लागू नये तसेच घरातील लहान मुलांनी किंवा पाळीव प्राण्यांनी पूजा विस्कळीत करू नये यासाठी दक्षता म्हणून हवं तर तुम्ही या पूजा मांडणीच्या समोर एखादा पडदासुद्धा लावू शकता. कारण बऱ्याच वेळा असं होतं, वातावरणातील बदलामुळे हवा लागत असते आणि मग दिवा विझण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि तुम्हाला जर हा अंदाज असेल तर तुम्ही पहिल्यांदाच पूजा मांडणीची जागा अशी निवडा की जिथे तुमचा घट जास्त कोंदटला जाणार नाही, त्यातलं धान्य व्यवस्थितपणे उगेल आणि दिव्याला हवासुद्धा लागणार नाही. काही ठिकाणी दिव्यावर ठेवण्यासाठी पातळ अशी काच मिळते, तुम्हाला ती घ्यायची असेल तर तुम्ही तीसुद्धा घेऊ शकता. किंवा या सगळ्या छोट्या मोठ्या अडचणींवर मात म्हणून तुम्ही घट मांडणीच्या समोर एक छोटासा पडदा लावला तर तुमच्या सर्व गोष्टी अगदी व्यवस्थितपणे पार पडतील. म्हणजे प्रत्येक अडचणीसाठी काहीतरी गोष्ट घेतली पाहिजे, काहीतरी वस्तू विकत घेतली पाहिजे असं करण्याची तुम्हाला अजिबात गरज पडणार नाही. तुमच्या घरातील जुने जाणते व्यक्तीसुद्धा तुम्हाला सांगतील की त्यांच्या काळामध्ये घटस्थापनेच्या समोर एखादा पडदा हा अवश्य लावला जायचा.
आता बघा, पुढची महत्त्वाची गोष्ट ही आहे, जेव्हा तुम्ही घटासाठी माळ बनवतात, भलेही पानांची बनवा, फुलांची बनवा, पण त्यासाठी सुईचा वापर अजिबात करू नका. दोऱ्याच्या म्हणजेच धाग्याच्या छोट्या छोट्या गाठी तयार करून त्यामध्येच आपल्याला फुलांचा किंवा पानांचा देठ ठेवून त्या गाठी पक्क्या करून मग ती माळा बनवायची असते. सुई, दाभण याचा वापर आपल्याला त्यासाठी करायचा नसतो. आपल्या घरामध्ये मांडलेली नवरात्रीची पूजा फक्त घरातल्या व्रतकर्त्या व्यक्तीनेच करत जावी असा कोणताही नियम नाही. घरातील सर्वजण पूजेमध्ये सहभागी होऊ शकतात. देवीकडे आशीर्वाद मागण्याचा, देवीची पूजा करण्याचा आणि देवीसमोर नतमस्तक होण्याचा अधिकार घरातल्या सर्वजणांना आहे. यामध्ये सवाष्ण, विधवा, कुमारिका, कुमार, महिला, पुरुष किंवा गरोदर महिला असा कोणताही भेद नाही. घरातील सर्वजण ही पूजा नक्की करू शकतात. उपवास मात्र घरातील कोणत्याही एका व्यक्तीने संपूर्ण कुटुंबाच्या वतीने केला तरी पण चालेल, कारण जेव्हा नवरात्रीचं व्रत किंवा नवरात्रीचा उपवास आपल्या घरातील कोणतीही एक व्यक्ती करते तर ती संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी करत असते. त्यामुळे कोणत्याही एका व्यक्तीने व्रत करावं आणि हवं तर तुमच्यापेक्षा ती व्यक्ती ज्येष्ठ असेल तर त्या व्यक्तीचे बाकी लहानांनी आशीर्वाद घेतले तरी पण चालेल. म्हणजे देवीचा सुद्धा आशीर्वाद घ्यायचा आणि व्रतकर्त्या व्यक्तीचा सुद्धा तुम्ही आशीर्वाद घेत जायचा, जर ती व्यक्ती वयाने तुमच्यापेक्षा मोठी असेल तर किंवा नात्याने मोठी असेल तर. बघा, तुमच्यापैकी भरपूर महिला दोन प्रश्न जास्त करून विचारत होत्या. ते म्हणजे की काही महिलांचं असं म्हणणं होतं, आमचे पती आता हयात नाही, तर आम्ही नवरात्रीचा उपवास आमच्या घरातील दुसऱ्या कुणाला करायला लावायचा का, की जी महिला सवाष्ण आहे तिला. असं काही नाही, भलेही तुमचे पती हयात नाही तरी पण संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी तुम्ही उचलता, अगदी व्यवस्थितपणे पार पाडण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे कुलाचार करण्याचा अधिकारसुद्धा तुम्हाला आहे. फक्त आता फरक एवढाच आहे की सगळं काही तुम्हाला एकटीला करावं लागेल. त्यामुळे कोणतीही शंका मनात न ठेवता तुम्ही पहिल्या पहिल्यापासून ज्या पद्धतीने नवरात्रीची पूजा, व्रत, उपवास करत आलेला आहात त्याच पद्धतीने चालू ठेवावं. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल अजिबात करू नये. गरोदर महिलांपैकी समजा तुम्ही आधी नवरात्रीचा उपवास धरत होत्या आणि यंदा तुम्ही प्रेग्नंट आहात, तर यंदाच्या वर्षी तुम्ही फक्त देवीची पूजा केली तरी पण चालेल किंवा देवीला फक्त दोन्ही हात जोडून नमस्कार केला तरी पण चालेल. उपवास करण्याची चूक करू नका, कारण उपवास हा एका दिवसाचा नसतो, संपूर्ण नऊ ते दहा दिवस उपवास करावा लागतो, तर ते पदार्थ खाऊन तुम्हाला त्रास होऊ शकतो. आता दुसरा प्रश्न आहे उपवासाच्या आहाराबाबत. नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्ही साबुदाणा, भगर, फळं, दूध, लाल भोपळा, भेंडी, बटाटा यासारख्या पदार्थांचा समावेश करू शकता. आता बरेच जण म्हणतील की लाल भोपळा कसा चालतो किंवा भेंडी कशी चालते उपवासाला, तर बघा, हे जे पदार्थ आहेत ते आपण उपवासाला चालतील अशा पद्धतीने बनवायचे असतात. म्हणजे तेलाची किंवा तुपाची फोडणी देऊन त्यामध्ये हळद किंवा मोहरी न वापरता तुम्ही काय करायचं, ती भाजी परतवून घ्यायची त्या फोडणीमध्ये आणि नंतर शेंगदाणा, जिरे आणि हिरवी मिरची यांचा जाडसर कूट तयार करून त्याची भाजी बनवायची आणि त्यानंतर ती भाजी तुम्ही भगरीच्या धिरड्यांबरोबर खाऊ शकता. आणि हीच पद्धत बऱ्याचशा गावांना वापरली जाते. तुमच्यापैकी कोण कोण असं करतं मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्या भागात नक्की नवरात्रीच्या उपवासादरम्यान काय काय पदार्थ खाल्ले जातात ते कमेंट्स करून नक्की सांगा, जेणेकरून इथे कमेंट्स वाचणाऱ्यांना तुमच्या कमेंटमुळे फायदा होऊ शकतो, मदत होऊ शकते किंवा आयडिया मिळू शकते. ज्यांना उपवास निघत नाही त्यांनी उपवास नाही केला तरी पण चालेल. उपवास न करता देखील घटस्थापना करता येते आणि घटस्थापना न करता देखील देवीसाठी उपवास करता येतो. ज्यांना नवरात्र काळामध्ये उपवास न करता किंवा घट न बसवता फक्त अखंड ज्योत म्हणजे अखंड दिवा लावायचा असेल तरी पण चालेल. ज्यांना उपवास करण्याची इच्छा आहे पण एवढे नऊ दिवस निघणार नाही त्यांनी फक्त घटस्थापना आणि नवमी या दिवशी उठता बसता उपवास करावा. म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी उपवास धरला तर दुसऱ्या माळेला सकाळी उपवास सोडायचा आणि नवमीच्या दिवशी उपवास केला तर दसऱ्याच्या दिवशी सकाळी तुम्ही हा उपवास सोडू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला नवरात्रीचे उपवास करता येतील. पुढचा नियमसुद्धा महत्त्वाचा आहे आणि त्याचं पालन नवरात्रीच्या काळामध्ये करणं घरातल्या सर्वांनी खूप आवश्यक आहे. बघा, कोणतीही पूजा म्हटली की पावित्र्य राखणं हे आलंच, ते सर्वात महत्त्वाचं. बऱ्याच वेळा आपल्याला अंत्यविधी, दशक्रिया किंवा सोयरसुतक या ठिकाणी सहभागी व्हावं लागतं. तिथून आल्यानंतर तसंच आपल्या पूजेला न शिवता किंवा न हात लावता घरातील एखाद्या व्यक्तीला तुमच्या अंगावर थोडंफार गुलाब पाणी किंवा गोमूत्र शिंपडायला सांगा आणि त्यानंतर तुम्ही हातपाय धुवून तुमच्या पूजास्थळाच्या ठिकाणी जाऊ शकता. त्यासाठी आपल्या पूजास्थळाच्या आसपास किंवा अगदी जवळच तुम्ही एखाद्या बाटलीमध्ये थोडंफार गुलाब पाणी किंवा गोमूत्र अवश्य भरून ठेवा. आणि तुमच्या घरातील समजा व्रतकर्त्या व्यक्तीला मासिक धर्म असेल तर मग त्या महिलेने तेवढ्या चार दिवसांमध्ये स्वतःची काळजी घ्यावी, आराम करावा, उपवास चालू ठेवावा. मात्र घरातील जी काही नवरात्रीची पूजा तुम्ही मांडलेली असेल तर घटाला माळपाणी करणं असेल, देवीची पूजा करणं असेल, या गोष्टी घरातल्या इतर मंडळींनी केल्या तरी पण चालतील. यामध्येच एक महत्त्वाचा प्रश्न येत असतो. खूप जणी असं विचारतात, समजा आपल्या घरामध्ये नवीन बाळ जन्माला आलेलं असेल, अगोदर आम्ही घट बसवला आणि मध्येच आम्हाला सोयर आलं, तर मग पुढची पूजा करायची की नाही? तर तुम्ही पूजा नाही केली तरी पण चालेल किंवा नवरात्रीच्या अगोदरच तुमच्या घरामध्ये एखादं बाळ जन्माला आलेलं असेल आणि अजून बारा तेरा दिवस ते बाळ जन्माला येऊन झालेलं नाही आहे, तर मग तुम्ही घट बसवायचा की नाही हा प्रश्नसुद्धा विचारत होतात. तर तुम्ही यंदा घट नाही बसवला तरी पण चालेल.
याचं मुख्य कारण हे आहे, आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये बाळ जन्माला येणं ही जरी आनंदाची गोष्ट असली तरी पण मानवी मन हे असं असतं की जेव्हा एखादा आनंदाचा प्रसंग असतो किंवा जेव्हा एखादा दुःखाचा प्रसंग असतो तेव्हा मानवी मन थोडंफार अस्थिर होतं किंवा त्याच गोष्टीवर त्याचं लक्ष केंद्रित होत असतं. त्यामुळे देवपूजेकडे आपलं लक्ष असूनही नसल्यासारखं होतं. त्यामुळे देवपूजेसारखं पवित्र कार्य आपण या काळामध्ये नाही केलं. जी गोष्ट सध्या तुमच्यासाठी महत्त्वाची आहे त्याच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित केलं तरी पण चालेल. हवं तर उपवास करू शकता, पण मग पूजाच नाही तर उपवासही केलाच पाहिजे असा कोणताही आग्रह नाही. याच्यावर तुम्ही स्वतःच्या मनाने निर्णय घेऊ शकता. मी फक्त तुम्हाला धार्मिकदृष्ट्या ही माहिती दिलेली आहे. बाकी यावर तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या गुरुजींना हे विचारलं तरी पण चालेल. यानंतर पुढचा नियम असा आहे, नवरात्र काळामध्ये व्रतकर्त्याने ब्रह्मचर्य पाळावं, दिवसा झोपू नये, खोटं बोलणं, वादविवाद करणं, भांडणं करणं, महिलांचा आदर करणं या गोष्टी व्रतकर्त्यासह घरातील सर्वांनीच पाळाव्या. कारण देवी आईचे हे नऊ शुभ दिवस वर्षातून फक्त एकदाच आपल्याला अनुभवायला मिळतात. देवी आईचा कुळाचार करण्याचे हे दिवस असतात आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर असणं किती महत्त्वाचं असतं, नाहीतर काय काय अडचणी येऊ शकतात हे तुम्हा सर्वांना माहिती आहेच. त्यामुळे हे नियम सर्वांनी पाळावे. नवरात्रीच्या काळामध्ये घरातील सर्वांनी सात्विक आहार घ्यावा. बरेच जण असं म्हणतात की आमच्याकडे मांसाहार केल्याशिवाय होतच नाही. मग समजा नवरात्रीच्या काळामध्ये आमच्या घरी पूजा मांडलेली आहे, पण मग आम्ही बाहेर जाऊन मांसाहारी पदार्थ खाल्ले तर चालेल का? तर अजिबात नाही. जोपर्यंत नवरात्र आहे तोपर्यंत तुम्हाला सात्विक आहारच घ्यायचा आहे. भलेही तुम्ही एखाद्या दिवशी काही कामानिमित्त बाहेर गेलात आणि बाहेर जेवण्याची वेळ आली तरी पण सात्विक पदार्थ तुम्ही तुमच्या आहारामध्ये घ्यायचे आहे. त्याचबरोबर घटस्थापनेच्या पूजेमध्ये तुम्ही देवीला जो काही दररोज नैवेद्य दाखवाल तो सुद्धा सात्विक पदार्थांचाच दाखवावा. काही ठिकाणी मांसाहारी पदार्थ नैवेद्यामध्ये दाखवले जातात, पण ते अतिशय चुकीचं आहे. देवीला सुद्धा मांसाहारी पदार्थ कसे काय प्रिय असतील, कारण की एखाद्याचा जीव घेऊन कोणती देवी प्रसन्न होईल की ते अन्नपदार्थ तिने खाल्ले आणि समोर एखाद्या प्राण्याचा जीव घेतलेला आहे. तर हे कार्य तुम्ही अजिबात करू नका. भलेही काही ठिकाणी मान्यता असतील तरी पण त्यांनी आता नवीन पद्धत सुरू करावी की आपल्या देवीला आपण सात्विक पदार्थ नैवेद्यामध्ये दाखवले पाहिजे, जेणेकरून एक हिंसेचं जे काही वातावरण असतं किंवा ज्या काही तामसिक पदार्थांना देवीने बंदी घातलेली आहे किंवा ते खाऊच नये असं आपल्या पुराणांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, तर ते तुम्ही टाळण्याचंच पाहावं.
आपल्या कुळाच्या रीतीप्रमाणे पाचव्या माळेनंतर देवीची ओटी भरावी. सातव्या किंवा नवव्या माळेला पूर्णाच्या आरत्या, त्याचबरोबर घटाला कडकण्यांची माळ अर्पण करावी. अष्टमीला कन्यापूजन करावं. त्यासाठी कुमारिका मुलींना तुम्ही बोलवू शकता. घरातल्याच मुलींना तुम्ही पूजलं तरी पण चालेल. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी घटाचं आपल्या कुळाच्या रीतीनुसार विसर्जन करावं. देवांना स्नान घालावं. उगवलेल्या धान्याची माळ देवीला घालावी. अखंड दिव्याने देवीला ओवाळावं, नैवेद्य दाखवावा, उपवास देखील सोडावा. देवीची तळी भरावी. आपट्याची पानं सोनं म्हणून एकमेकांना देऊन आशीर्वाद आणि शुभेच्छा यांची देवाणघेवाण करावी, जेणेकरून सणावारांचा आनंद या निमित्ताने आपण एकमेकांना वाटत असतो. वाहनांची पूजा असेल, यंत्रांची पूजा असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी पाटीपूजन असेल, वहीपूजन असेल ते सुद्धा या दिवशी करावं. झेंडूची तोरणं आपल्या दाराला लावावी. गाड्यांनासुद्धा या दिवशी तुम्ही स्वच्छ धुवून झेंडूच्या माळा घालू शकतात. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी आपल्या शेतजमिनीप्रती कृतज्ञता व्यक्त करून नैवेद्य अर्पण करावं. याला भूमिदान किंवा भूमिपूजन, अन्नदान असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्या घराण्याच्या कुळाच्या चालीरीतीनुसार अजून ज्या ज्या गोष्टी तुम्ही दसऱ्याच्या दिवशी करत असाल त्यासुद्धा आठवणीने कराव्या. या दिवशी देखील मांसाहार करू नये. भक्तिभावाने तसेच नियमपूर्वक केलेली पूजा देवीला नक्की मान्य होते आणि सर्वात शेवटी देवीला मनोभावे नमस्कार करून चुकांसाठी क्षमायाचना अवश्य करावी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, इतरांनासुद्धा पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि नवरात्रीच्या भरभरून शुभेच्छासुद्धा.